छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातून गोवंशाच्या बेकायदेशीर वाहतुकीचा गंभीर प्रकार समोर आलाय. रत्नपूर परिसरातून कत्तलीसाठी गोवंश घेऊन जाणाऱ्या गाड्या देवगाव रंगारी मार्गे खुलताबादच्या दिशेने येत असल्याची खात्रीशीर माहिती गोरक्षकांना मिळाली होती. या माहितीनंतर गोरक्षकांनी पहाटेपासून लक्ष ठेवत संशयित वाहनांचा पाठलाग सुरू केला. दरम्यान दोन संशयित गाड्या आढळून आल्या. त्यातील एक गाडी कसाबखेडा गावाजवळ अडवण्याचा प्रयत्न गोरक्षकांनी केला. तत्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. मात्र घटनास्थळी नागरिकांची गर्दी वाढू लागल्यानं कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून गोरक्षक काही अंतरावर थांबले. याच संधीचा फायदा घेत संबंधित वाहन घटनास्थळावरून फरार झाले. यानंतर गोरक्षकांनी सतर्कता ठेवत वेरूळ येथील भोसले चौकात पाठलाग करून दुसरी गोवंश वाहतूक करणारी गाडी अडवण्यात यश मिळवलं. ही गाडी अशोक लेलँड कंपनीची असून MH 14 GU 1353 या क्रमांकाची असल्याचं समोर आलंय. पोलिसांच्या प्राथमिक तपासात या वाहनातून 6 गोवंश अत्यंत निर्दयपणे कोंबून कत्तलीसाठी वाहतूक केली जात असल्याचं निष्पन्न झालंय. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहन ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. गोवंशाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून त्यांची वैद्यकीय तपासणी सुरू आहे. या प्रकरणातील वाहन चालक सध्या फरार असून गोवंश वाहतुकीमागे संघटित तस्करीचं जाळं कार्यरत आहे का याचा सखोल तपास पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून गोवंशाची बेकायदेशीर वाहतूक रोखण्यासाठी कडक कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गौरव जोंधळे. बघूयात.
आपण जर बघितलं तर ही माझ्या पाठीमागे ही सगळी गाडी आहे आणि ह्या गाडीमध्ये हे 6 गोवंश याच्यात पूर्ण याचं दांबून ठेवलेले आहेत. अक्षरशः ते गोवंश कुठल्याही प्रकार त्यांना श्वास घेता येत नाही, त्यामुळं त्यात ते मरून पडण्याच्या अवस्थेत हे दिसून येत आहेत. आपण जर बघितलं तर हे सर्व गोरक्षक आहेत. ह्या गोरक्षक व पोलीस दलाच्या साहाय्याने हे सर्व गाडी गोरक्षक सुरक्षित आहेत. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये याआधी अनेक गाड्यांवर अशी कारवाई करण्यात आलेली आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan news, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर खुलताबाद तालुक्यात असलेले वेरूळ येथे सकाळी एक गोवंश भरलेली गाडी ही गोरक्षकांनी पकडलेली आहे. आता ती खुलताबाद पोलीस स्टेशन इथे आणण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही गोरक्षक आहेत. नेमकं काय हा सगळा घटनाक्रम होता, ही गाडी आपण इथं वेरूळ इथे अडवण्यात आली.
जय श्री राम. हमें आज मालूम पड़ा था कि देवगांव रंगारी के रास्ते खुलताबाद में कुछ गाड़ी आने वाली है, गोवंश से भरी गाड़ी आने वाली कत्ल के लिए. तो हमने सुबह 5:30 बजे से हमने वहाँ ट्रैप लगाया था.
और उसके बाद 6 बजे के करीब हमें वहाँ पे गाड़ियाँ दिखना शुरू हुई। हमने उसका एक उसमें से दो गाड़ी का पिकअप का हमने पीछा किया। जो गाड़ी एक कसाब खेड़ा में पटेल नगर, पटेल कॉलोनी कुछ नाम है उसका, वहाँ पे गाड़ी पकड़ी हमने, पर डिपार्टमेंट 1 घंटे तक आया नहीं। फिर वहाँ पे स्थानिकों का विरोध हमें होने लगा, मुस्लिम लोगों का, तो हम वहाँ से निकल गए सेफ्टी के लिए। उसके बाद फिर जब हम वापस रुके तो हमें वापस गाड़ी एक 9, 9:30 बजे करीब हमें गाड़ी मिली और हमने गाड़ी का पाठलाग किया। उसके बाद हमने यहाँ के खुलताबाद पुलिस स्टेशन के जो PSI sir है उनको बताया, 112 को बताया। फिर उसके बाद हमने ट्रैप लगा करके भोसले चौक पे वेरूल के पास में हमने उसको गाड़ी को पकड़ा, जिसके अंदर 6 गोवंश एकदम क्रूर तरीके से भरा हुआ था और ये भी गाड़ी खुलताबाद कागजीपुरे में लेके जा रहे थे। तो उसके अंदर उसके बाद उस गाड़ी को हमने पुलिस स्टेशन लाया और अभी उसके ऊपर गुन्हा दाखिल करने का काम चालू है।
नक्कीच आपण जर पाहिलं तर ही सगळी गाडी आहे आणि ह्या गाडीमध्ये एकूण 6 गोवंश आहे. अतिशय ते असे बांधून डोंबून आणलेले असे हे सगळे इथे गोवंश आहेत. आपल्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत. सर, नेमकं हे कारवाई झाली, त्या कारवाईबद्दल काय माहिती आहे अधिकची?
हे जे गोरक्षकांनी भोसले चौक वेरूळ येथे ज्या माहिती दिली, अवैध गाईची वाहतूक होत आहे, त्या अनुषंगाने आमचे PSI Jhalwar साहेब आणि टीम तिथे गेली. ही गाडी जप्ती पंचनामा करून गाडी आणि यांचं जनावरांचं व्हेटरनरी डॉक्टरमार्फत त्यांचं मेडिकल करून गोशाळेमध्ये सोडणार आहोत. पुढील तपास बीट अंमलदार करतील. याच्यात जे दोषी आहेत त्या दोषीवर कारवाई केली जाईल. आणि गोरक्षकांना पण माझं हेच आव्हान आहे की त्यांनी पोलिसांना सहकार्य करावं, तुम्हाला कुठलीही काही अडचण येणार नाही. हे जे काही अशा अवैध वाहतूक करतील त्यांना आम्ही कुणीही पाठीशी घालणार नाहीत, त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्यात येईल.
नक्की.